नाही, खरोखर एक तर हास्यास्पद आहे, दुसरं हे जे विरोधक आहेत यांचा हा केविलवाणा प्रकार पाहून खरोखर काय म्हणावं हे कळत नाही. शेवटी जनता हे सगळं बघताय, लोक हे बघतायत, मतदार स्वतः पाहतायत की प्रचार फेरी आहे, प्रचार फेरीमध्ये उमेदवार म्हणून लोकांना भेटायला जातोय, वाड्या वस्त्यांमधनं फिरतोय, सोसायटीजमध्ये लोकांच्या भेटी घेतोय, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी लोक खरोखर चांगल्या रीतीने उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन भेटतायत. आता ह्या आमच्या प्रचार फेरीमध्ये आमच्या बरोबर काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, आप आहे, समाजवादी पार्टी आहे, महाविकास आघाडी आणि इंडिया गठबंधनचे बरेच सगळे पक्ष आमच्या बरोबर आहेत आणि त्यांचे प्रतिनिधी, त्यांचे पदाधिकारी, कार्य अगदी गुण्या गोविंदाने चांगल्या रीतीने प्रचार फेऱ्या होत आहेत. तुम्ही आतापर्यंत बघितलं. आता राहिले शेवटचे 2 दिवस आणि त्या ह्याच्यामध्ये काल त्या पांजरापोळमधनं होताना एका कोणतरी अनोळखी याने आतमध्ये त्या आपल्या असलेल्या लोकांबरोबर कुठेतरी तोही स्वतःबरोबर आपलं हे दाखवायसाठी आला असेल, आला आणि त्यावेळेला तिथे जे एका पांजरापोळ त्या ठिकाणी असलेल्या वस्तीमध्ये ज्या वेळेला आम्ही पोहोचलो तिकडच्या लोकांनी आम्हाला उत्स्फूर्त स्वागत करण्यासाठीच बोलवलं होतं, परंतु त्यांनी त्या माणसाला पाहिल्यानंतर त्यांचं स्वतःचं काहीतरी वैयक्तिक किंवा आपसामध्ये काहीतरी गैरसमज किंवा काय जे काय असेल त्या ह्याने ती लोक त्या माणसावर तिथे रागावली, त्या माणसावर रागावली आणि तो त्यांच्याबद्दलचं हे होत होता. तोपर्यंत आमचं बऱ्याचशा लोकांना तिथे असलेल्या भेटून वगैरे झालं होतं, त्यामुळे त्यांचं हे चाललं होतं ते बाचाबाची आपल्या त्यांच्यामध्ये काय जास्त होऊ नये आणि आपण असल्यामुळे आणि ते बादामध्ये काहीतरी होऊ नये म्हणून त्यालाही आपण हे करून त्यांना हे करून आपण निघत होतो, कारण आमचं हे झालं होतं आणि आम्ही निघालो होतो. आम्ही तिथे निघाल्यानंतर ती माणसं तो होता जो तो गेला, त्यांचं काही झालंच नाही, काय नाही, त्याच्यामध्ये काही नव्हतंच मुळात. त्यांना असं वाटलं की हा घेऊन आलाय की काय यांना या प्रचार फेरीच्या दरम्यान हा माणूस जो त्यांना नको होता तो हा घेऊन आलाय का, तसं काही चित्रच नव्हतं. आणि त्यामुळे आमचं हे भेटून लोकांना जे काही हे करायचं होतं ते करून आम्ही निघत होतो. ती त्या कळल्यानंतर ती परत ती सर्व माणसं आली की नाही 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 साहेब, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, अजिबात असं काय हे नाही आहे. आमच्या लोकांना सांगितलं, आमचे निलेश भोसले किंवा आमचे जे नेते तिकडचे स्थानिक होते त्यांना वगैरे, आम्ही म्हटलं चला ठीक आहे म्हणून परत गेलो. उचलून वगैरे धरलेला आहे तो व्हिडिओ पाहिला का, एवढं उत्स्फूर्त आणि चांगल्या रीतीचं स्वागत होतं. म्हणून हा हास्यास्पद प्रकार आहे. आणि दुसरं म्हणजे आता विरोधकांजवळ काय राहिलेलं नाहीये, कारण जिथे जातात तिथे लोक विचारतायत तुम्ही आमच्यासाठी केलं काय, आज एवढ्या वर्षांमध्ये तुम्ही केलं काय? काय हक्क म्हणून तुम्ही, अधिकार म्हणून तुम्ही इथे येताय आमच्याजवळ? त्यामुळे आमचा जो काही चांगला चाललेला प्रचार आहे त्याला कुठेतरी खीळ बसावा किंवा लोकांमध्ये संभ्रम निर्माण करावा म्हणून अशा प्रकारचा केविलवाणा प्रकार करणं हे निश्चितच त्यांना सुद्धा शोभावं नाहीये. लोकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठीची लोकशाहीची लोकसभेची मोठ्यात मोठी निवडणूक आहे, त्या ह्याला तुम्ही प्रतिनिधित्व कोणाचं तरी करणार आहात आणि ती जबाबदारीची जागा आहे. त्या ह्याला त्याच्या अगोदरच्या म्हणजे त्याची पूर्वतयारी ही प्रचाराने होते. त्यामध्ये विरोधकाचं असं अशा रीतीने खोटं चित्र विरोधकांच्या बाबतीमधनं हे करणं हे ज्यांना शोभा देतं, ज्यांची संस्कृती आहे तेच बोलतं. पण लोक सुज्ञ आहेत, मतदार सुज्ञ आहेत, मतदार हुशार आहेत, मतदारांना कळतंय की कुठेही आम्हाला दुसऱ्या पटरीवर घेऊन जाऊ नका, दुसऱ्या दिशेने घेऊन जाऊ नका. आमचा फोकस आमचा माहिती आहे आम्हाला मतदान कोणाला करायचं आहे. आणि लोक म्हणतायत, विचारून बघा, तुम्ही जाऊन या त्या ठिकाणी, लोक म्हणतायत मशालीलाच आम्ही मतदान करणार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाविकास आघाडी, इंडिया गठबंधन. तेच सांगतोय, त्या त्या त्यावेळेचा तो हे आहे की त्यांना चांगल्या रीतीने ते उत्स्फूर्त स्वागत आहे ते न दाखवता हे कुठेतरी जे सुरुवातीला अगोदर ज्या काही गोष्टी ते एक दुसऱ्याशी बोलत होते त्या ह्याच्यावरून काढता पाय वगैरे घेतला, तर काढता पाय वगैरे घेण्याचा याच्यामध्ये काही संबंध येत नाही. आणि कुठेही तणाव होऊ नये बघणं हे आपलं सुद्धा काम आहे. चांगल्या रीतीने होऊ द्या, लोकशाहीची निवडणूक आहे, लोक शेवटी ठरवणार आहेत. बाकी उमेदवार म्हणून कोण असले तरी उमेदवारांचं हे नाही, लोक ठरवणार आहेत. आणि लोकांचं जे काही ठरवलेलं आहे ते चित्र तुमच्या समोर आहे, ते.